चला सुरू करू आपण आजचा आपला क्लास. आज कोणता सब्जेक्ट आहे आपला, कोण सांगतंय?
Computer software.
Computer software. ठीक आहे. तर मी मागच्या वेळी तुम्हाला सॉफ्टवेअरचं बेसिक सांगितलं होतं की सिस्टीम सॉफ्टवेअर आणि अजून कोणतं ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर. लक्षात आहे का मागचे लेक्चर? आज आपल्याला आपण जे सॉफ्टवेअरच्या कोर्समध्ये शिकणार होतो ऍप्लिकेशन सॉफ्टवेअरमध्ये, मी तुम्हाला बोललो होतो की आपल्याला तीन सॉफ्टवेअर शिकायचे. एक तर मायक्रोसॉफ्ट ऑफिस, त्याच्यामध्ये वर्ड, एक्सेल, पॉवर पॉइंट आणि तिसरं ब्राउझिंग. ठीक आहे. आणि याच सॉफ्टवेअरच्या लेक्चरमध्ये किंवा तुम्ही हार्डवेअरच्या लेक्चरमध्ये तुम्हाला कम्प्युटरमध्ये आपण अजून कोणत्या गोष्टी करू शकतो, म्हणजे कोणत्या गोष्टीसाठी काय वापरता येईल ते पण शिकणार आहोत. ठीक आहे. आज थोडी माझी लॅपटॉपची क्लिअरिटी खराब येत असेल तुम्हाला, तर आपल्याला आता तुम्ही मला सांगा की आपल्याला एम एस ऑफिस मधले एक एक ऍप्लिकेशन सुरू करायचं आहे, तर पहिले कोणतं सुरू करायचं? कोण सांगतंय? पहिले एक्सेल घ्यायचं, वर्ड घ्यायचं की पॉवर पॉइंट घ्यायचं? कोण सांगतं?
Excel. Excel.
काय करतो? नाही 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 नाही
एक्सेल.
Excel sir.
नाही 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 नाही.
Excel.
एका पार्टिसिपेटने सांगितलं आहे एक्सेल, बाकीच्यांचं काय म्हणणं आहे? करायचं एक्सेल सुरू मग एक्सेल पासून
काय म्हणतो? जेवायचंय ना? जा जेवा जा. हो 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 हो.
आपण सुरुवात ही एक्सेल पासून करू. ठीक आहे. पॉवर पॉइंटचंही मला कमेंट आली आहे का पॉवर पॉइंट पासून सुरू करा, पण आपण एक्सेल पासून करू कारण एक्सेल मध्ये भरपूर काही जास्त शिकण्यासारखं आहे. ठीक आहे. पॉवर पॉइंटही शिकायचंच आहे आपल्याला, पण एक्सेलचं पूर्ण आपण सुरू केल्यानंतर आपण पॉवर नंतर पॉवर पॉइंट सुरू करू. ठीक आहे. तर एक्सेल मध्ये सगळ्यात पहिले तर एक्सेल कशासाठी वापरतात ते शिका आधी. एक्सेल मध्ये आपण कोणताही डेटा आपण कन्सोलिडेटेड करू शकतो. कन्सोलिडेटेड करणं म्हणजे काय, एकत्र करू शकतो. ते पण आपण त्याला फिल्टर लावू शकतो वेगळे वेगळे. फिल्टर म्हणजे काय की सपोज एका शाळेचा डेटा आहे, त्याच्यात टीचरचे नाव आहेत, स्टुडंटचे नाव आहेत, त्याच्यानंतर शिपायाचे नाव आहेत, क्लर्कचे नाव आहेत, तर हे सगळं आपण वेगळी वेगळं वेगळं सेग्रिगेशन याच्यात करू शकतो. हे सगळं कशात करू शकतो आपण? मायक्रोसॉफ्ट ऑफिस एक्सेल मध्ये करू शकतो. प्लस काही जर कॅल्क्युलेटेड कॅल्क्युलेशनचा डेटा असेल, फॉर एक्झाम्पल की जिथे आपल्या प्रोडक्शनचं करायचं आहे, तुमचे आता बरेचसे लोक बचत गटामधून आलेले आहेत, ठीक आहे, तुम्ही स्वतःच पूर्ण काय म्हणता ना प्रोडक्शन, प्रॉफिट सगळं काही तुम्ही एक्सेलमध्ये मेंटेन करू शकतात विथ युजिंग फॉर्म्युला. ठीक आहे, एक्सेलच्या फॉर्म्युल्याचा उपयोग करून. ओके. त्याच्यानंतर जर तुम्हाला काहीतरी माहिती कोणाला दाखवायची आहे पाय चार्टच्या स्वरूपात किंवा चार्टच्या स्वरूपात, तर ते देखील तुम्ही कशात करू शकता, एक्सेल मध्ये करू शकतात. तर आपण आजपासून सुरू करत आहोत एक्सेल. आणि हे सगळे जे सॉफ्टवेअर आहेत हे ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर आहेत. सिस्टीम सॉफ्टवेअर हा जो प्रकार मी तुम्हाला सांगितला होता सॉफ्टवेअरच्या लेक्चरमध्ये, तर तो पूर्णपणे आपण हार्डवेअरच्या लेक्चरमध्ये कव्हर करणार आहोत. ठीक आहे, की ऑपरेटिंग सिस्टीम कशी टाकावी, सर्व काही. ठीक आहे, आता आपले जवळपास प्रॅक्टिकल सेशन चालू झालेले आहेत. तर मी आता स्क्रीन शेअर करतो तुम्हाला. स्क्रीन दिसते माझी?
हो. येस.
ठीक आहे.
हो सर.
तर सगळ्यात पहिले एक्सेल ओपन कसं करायचं, त्याच्यासाठी दोन गोष्टी आहेत. मी मागं पण तुम्हाला बोललो होतो, कम्प्युटरवर हा एक आयकॉन तुम्हाला नेहमी बघायला मिळेल. खाली बघा, माझा कर्सर आहे लेफ्ट साईडला खाली. ठीक आहे, हे चार बॉक्स जे दिसतात त्याला स्टार्ट मेनू म्हणतात. त्या स्टार्ट मेनूवर जेव्हा तुम्ही क्लिक करतात तर इथं तुम्ही शोधू शकता. ठीक आहे, पण तुम्हाला शोधायचं नसेल तर हे बघा खाली हा सर्च मध्ये तुमचा कर्सर ब्लिंक करतोय. इथं जर तुम्ही टाईप केलं E X C E L तर तो डायरेक्ट तुमचा एक्सेल सॉफ्टवेअर दाखवल. हे बघा, हे एक्सेल, तर याच्यावर मी क्लिक करून काय करल, एक्सेल ओपन करल. ठीक आहे, हे अशा प्रकारे एक्सेलचं स्टार्टिंग विंडो येते. ठीक आहे, आता इथं काय करायचं आपल्याला ब्लँक वर्क वर्कबुक. ठीक आहे, एक्सेलची जी पण फाईल क्रिएट होते तिला कम्प्युटरच्या भाषेत वर्कबुक म्हणतात. काय म्हणतात? वर्कबुक. आणि एका वर्कबुकमध्ये जेव्हा तुम्ही वर्कबुक ओपन करतायत, हे बघा हे झालं ओपन. ओके, तुला माझी पूर्ण विंडो दिसते ना एक्सेलची, म्हणजे बाकी हे नाही दिसत आहे ना? हा ठीक आहे, एक्सेलच दिसत.
खालचं आहे दुसरं आहे. खालचं नाही.
हा ठीक आहे, हा ते ते दिसू दे. ठीक आहे, तर हे आहे आपलं एक्सेल. ओके, आता बघा इथे तुम्हाला टेबल दिसत आहेत, कॉलम दिसतोय. ठीक आहे, तर आपण आता एक एक गोष्ट पहिले शिकून घेऊ. ठीक आहे, तर ह्या एका वर्कबुकमध्ये शीट असतात. ठीक आहे, आता हे एक शीट आहे, इथं तुम्ही शीट वाढवू पण शकता, ते आपण बघू. ठीक आहे, पण एक्सेलच्या फाईलला आपण जनरली काय म्हणतो, वर्कबुक असं म्हणतो. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे जर तुम्ही वरती बघितलं, हे जे फाईल आहे, होम आहे, इन्सर्ट आहे, पेज लेआउट आहे, फॉर्म्युला, डेटा. ठीक आहे, याला आपण काय म्हणतो, याला मेनू म्हणतो. काय म्हणतो? मेनू. फक्त एक्सेल मध्येच नाही तर कुठल्याही सॉफ्टवेअरमध्ये हे जर ऑप्शन वरती असतील तर त्यांना आपण काय म्हणतो, मेनू. ठीक आहे, त्याच्यानंतर याच्या खाली तुम्हाला हे जे दिसत आहेत सगळं, ठीक आहे, काही काही ऑप्शन दिसत आहेत, या पूर्ण याला आपण काय म्हणतो, रिबन म्हणतो. याला काय म्हणतात, रिबन. आणि या रिबन मध्ये हे वेगवेगळे ग्रुप आहेत. ठीक आहे, जसा बघा हा इथून तर इथपर्यंत हा एक तुम्हाला ग्रुप दिसतोय, याला क्लिपबोर्ड ग्रुप म्हणतात. त्याच्यानंतर इथून परत इथपर्यंत जो ग्रुप आहे त्याला फॉन्ट ग्रुप, त्याच्या शेजारी अलाइनमेंट, मग नंबर, स्टाईल, सेल, हे काय आहेत, ग्रुप आहे. आणि या सगळ्या ग्रुपचा हा जो पूर्ण चार्ट आहे याला आपण काय म्हणतो, याला आपण म्हणतो रिबन. काय म्हणतो, रिबन. ठीक आहे, त्याच्यानंतर समजतंय ना, आवाज येतोय ना सगळ्यांना?
हो सर.
ठीक आहे. त्याच्यानंतर या ज्या आडव्या लाईन तुम्हाला दिसताय, म्हणजे असं आडवं, ठीक आहे, आणि हे उभे, ठीक आहे. तर हे जे आडवे असतात याला म्हणतात रो. काय म्हणतात एक्सेल मध्ये याला? Row, R O W row. ठीक आहे. आडव्या लाईनला काय म्हणतात? Row, R O W row. आणि जे हे उभे असतात याला काय म्हणतात? कॉलम. याला काय म्हणतात? कॉलम. तर रो नंबरने दाखवलेले असतात एक दोन तीन चार पाच सहा, आणि कॉलम जे आहे ते अल्फाबेटने दाखवलेले असतात ए बी सी डी. ठीक आहे. आणि हे रो आणि कॉलम मिळून हा जो बॉक्स बनतो, हा जो बघा मी इथं क्लिक केलं, हा जो एक बॉक्स बनला, ठीक आहे, याला येलो मार्क करतो मी. हा जो एक बॉक्स बनला याला म्हणतात सेल. याला काय म्हणतात? Cell, C E double L. ठीक आहे. काय म्हणतात? C E double L. आणि या प्रत्येक सेलचा काय तयार होतो? ऍड्रेस तयार होतो स्वतःचा. काय तयार होतो? प्रत्येक सेलचा ऍड्रेस तयार होतो आणि तो ऍड्रेस तुम्हाला इथं दिसतो ऍड्रेस बारवर. हे बघा इथं डी टू, आता जो माझा सेल सिलेक्ट आहे त्याचा ऍड्रेस काय आहे? D two. D two म्हणजे काय? डी कॉलम मधील दोन नंबरची रो. लक्षात आलं? डी कॉलम मधील दोन नंबरची रो, तो झाला त्या सेलचा ऍड्रेस. जेव्हा मी इथं पुढे जाईल तर ई टू, ठीक आहे, खाली आलो तर ई थ्री, असा तो सेलचा ऍड्रेस असतो. हे सेल ऍड्रेस मी का शिक सांगितलं तर त्याचं तुम्ही ज्यावेळी तुम्हाला मी फॉर्म्युला शिकवेल त्यावेळी तुम्हाला ते जास्त लक्षात येईल. ओके. आता बघा की मी तुम्हाला काय बोललो, ज्या आडव्या लाईन आहेत त्यांना काय म्हणायचं सांगा पटकन. आडव्या लाईनला काय म्हणायचं?
रो.
रो. आणि उभ्या लाईनला काय म्हणायचं?
Column. Column.
Column, right. ठीक आहे. उभ्या लाईनला कॉलम म्हणायचं, आडव्या लाईनला रो म्हणायचं. आणि या प्रत्येक रो आणि कॉलम मिळून जो बॉक्स तयार होतो एक्सेल मध्ये त्याला आपण काय म्हणतो? सेल म्हणतो, C E double L, cell. ठीक आहे. आणि त्या प्रत्येक सेलला स्वतःचा काय ऍड्रेस आहे, पत्ता आहे. ठीक आहे, डी टू. ठीक आहे. तर हा ऍड्रेस आपल्याला इथं दाखवतो. आणि इथं जे आहे इथं तुम्हाला फॉर्म्युला दिसतो. जर त्या सेलमध्ये जर काही फॉर्म्युला दिला असेल तर तो फॉर्म्युला तुम्हाला इथं दिसतो, म्हणून त्याला म्हणतात फॉर्म्युला बार. त्याला काय म्हणतात? फॉर्म्युला बार. ठीक आहे. मग या एका शीटमध्ये किती रो असतात बरं, तर ते बघ तुम्हाला दाखवतो मी. बघा एका शीटमध्ये किती रो असतात, तुम्ही खाली जर आले तर तुम्हाला दिसेल दहा लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे शहात्तर. किती? दहा लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे शहात्तर एका शीटमध्ये फक्त रो असतात. म्हणजे वन पासून सुरू होतं तर एवढे रो असतात. आता मी हे कसं आलो इथं, काय दाबलं तर त्याचं मी तुम्हाला सांगतो. कीबोर्ड सगळ्यांनी बघितलाय कम्प्युटरचा?
येस.
ठीक आहे. तर कीबोर्ड जर तुम्ही बघितला असेल तर कीबोर्डवर एक बटन असतं कंट्रोल. ठीक आहे, त्याला कंट्रोल की म्हणतो आपण. काय म्हणतो त्याला आपण? कंट्रोल की. आणि शॉर्टकटमध्ये त्या कीवर लिहिलेलं असतं सी टी आर एल. काय लिहिलेलं असतं? C T R L. ठीक आहे. तर ही एक की झाली कंट्रोल की. ठीक आहे, मी तुम्हाला सांगितलं कीबोर्डवर. आणि अजून असतं कीबोर्डवर ॲरो की असतात, up arrow key, down arrow key. ठीक आहे. आणि चला मी तुम्हाला कीबोर्ड पण शिकवून देतो आज, दाखवूनच देतो. ओके, दोन मिनिटं वेट करा फक्त, कोणाला डाऊटच नको, कारण सगळ्यांकडेच कम्प्युटर आहे असं नसतं. दोनच मिनिटं, मी माझ्याच लॅपटॉपच्या कीबोर्डचा फोटो काढला, तो तुम्हाला मी दाखवतो. आपला कोणता आफ्टरनून ग्रुप आहे ना, तर तुमच्या व्हॉट्सअपवर, ग्रुपच्या व्हॉट्सअपवर मी एक शेअर केलेला आहे फोटो, तो फोटो आहे कीबोर्डचा. ठीक आहे, तुम्ही तिथं पण बघू शकता. तर मी तुम्हाला दाखवतो आता. स्क्रीन दिसते ना माझी? दिसतेच, काही प्रॉब्लेम नाही. चला thank you. ठीक आहे, बघा हा झाला तुमचा कीबोर्ड ओपन लॅपटॉपचा माझ्या. ठीक आहे, कीबोर्ड सेमच असतात, काही प्रॉब्लेम नाही, फक्त आपण काही बटन शोधून घेऊयात. सेव्ह. दिसतोय सगळ्यांना कीबोर्ड? तर हे बघा, आता मी तुम्हाला सांगतो, हे जे बटन आहे, माझा माऊस आहे बघा तिथं दिसतंय ना रे?
हो.
हम्म, हे बघा इथं लिहिलेलं आहे C T R L, C T R L ही आहे कंट्रोल की. आणि मी जे तुम्हाला बोललो ही आहे विंडो की. ठीक आहे, ही आहे फंक्शन की, ही आहे अल्टर की, त्याच्यानंतर ही आहे स्पेस बार, याला म्हणता स्पेस बार. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं कॅप्स लॉक. हा पूर्ण कीबोर्ड पण ज्यांना माहित नसेल त्यांना मी हार्डवेअरच्या लेक्चरमध्ये शिकवेल. ठीक आहे, आता आपण महत्वाचं फक्त सांगतो मी, सी टी आर एल लिहिलेली की आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे जे ॲरो दिसतंय हा ॲरो कुठे आहे? वरच्या साईडला आहे, मग याला अप ॲरो म्हणता. हा ॲरो कुठे आहे? खालच्या साईडला, मग हा डाऊन ॲरो. हा ॲरो कोणत्या साईडला आहे? राईट साईडला, मग हा राईट ॲरो आणि हा लेफ्ट ॲरो. ठीक आहे, समजलं? तर समजलं का? ठीक आहे, चला, कोणी उत्तर देत नाही. ठीक आहे, तर ती कंट्रोल की, ती कंट्रोल की काय करायची?
हो सर.
प्रेस करून ठेवायची. कोणती? आपल्याला टोटल रो बघायची. कोणती की? हे बघा ही की, ही की प्रेस करून ठेवायची आणि काय दाबायचा? डाऊन ॲरो दाबायचा. काय दाबायचा? Down arrow. ही की दाबून ठेवायची कंट्रोलची आणि हा ॲरो दाबायचा. बघा मग तुम्ही ठीक आहे, म्हणजे आणि याला आपण शॉर्टकटमध्ये काय म्हणतो हे मी परत सांगणार नाही. ठीक आहे, याला आपण म्हणतो control plus arrow down arrow key. Control plus, ज्यावेळी मी तुम्हाला असं सांगतोय का कंट्रोल प्लस हे दाबा, तर तुम्हाला ते जे मी कंट्रोल म्हटलं तो कंट्रोल की दाबून ठेवायची, मग ती दुसरी की दाबायची, दोन्ही एका वेळी दाबायच्या नाही. ठीक आहे, तर याप्रमाणे तुम्ही आपल्या रो पूर्ण पाहू शकतात. आणि परत मला माझ्या मूळ ओरिजिनल लोकेशनला जायचंय, परत एक नंबरच्या रोला जायचंय, तर मी परत कंट्रोल की दाबून ठेवणार आणि काय दाबणार, अप ॲरो की, तर मी लगेच वरती येणार. ठीक आहे, तर दहा लाख अठ्ठेचाळीस हजार एवढे रो असतात एक्सेल मध्ये. आणि कॉलम किती असतात बघा, ए पासून आहे, तर कॉलम पण आपण बघू टोटल किती आहे. कंट्रोल की दाबून ठेवायची आणि राईट ॲरो की दाबायची, तर बघा शेवटचा कॉलम काय आहे, एक्स एफ डी. काय आहे, एक्स एफ डी. आणि परत ओरिजिनल लोकेशनला जायचंय तर कंट्रोल दाबायचं आणि लेफ्ट ॲरो की. तर अशा प्रकारे टोटल तुमचे काय आहेत, ॲरो आणि कॉलम एवढे असतात एक्सेलच्या वर्कबुकमध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं तुम्ही सपोज स्टुडंटचा डेटा बनवला, ठीक आहे, तर त्याच्या शेजारी हे प्लसचं साईन दिसतंय, हे प्लसचं साईन ज्यावेळी तुम्ही प्रेस कराल तर तुम्ही तिथं अजून एक शीट काय करू शकता, ऍड करू शकता. काय करू शकता, अजून एक शीट ऍड करू शकता आणि त्यांना नावं देऊ शकतात. कसं बघा, मी इथं आलो या शीटच्या नावावर आणि इथं मी काय केलं, माऊसने राईट क्लिक केलं. ठीक आहे, माऊसने काय केलं, राईट क्लिक. त्यावेळी तुम्हाला ही विंडो ओपन होईल आणि इथं मी रिनेम म्हटलो, मग इथं मी नाव देऊ शकतो. काय नाव दिलं माझं त्या शीटमध्ये, सपोज स्टुडंटची माहिती, तर मी तिथं नाव दिलं स्टुडंट आणि एंटर. ठीक आहे, नंतर त्याच्या शेजारचं शीट आहे, परत मी राईट क्लिक केलं, रिनेम म्हणतो आणि इथं मी काय केलं, टीचरची माहिती आहे तर मी इथं टीचर केलं. ठीक आहे, तर हे सगळं तुम्ही इथून करू शकता. त्याच्यानंतर याच्यावरच राईट क्लिक करून बघा, तुम्ही त्यांना कलर देऊ शकता, टेक टॅबला कलर देऊ शकता. आता सपोज मी इथं कलर देतो येलो. ठीक आहे, तर तुम्ही त्या टॅबला सुद्धा इथं काय कलर देऊ शकताय. बघा खाली कलर आला का, दिसला का? नाही तर तुम्ही कलरच शोधत असाल कुठे. हे बघा, इथं जेव्हा क्लिक कराल म्हणजे त्याच्यावर तुम्ही आहे, ज्यावेळेस शेजारच्या शीटवर जाईल तो लगेच कलर ब्लिंक करेल. तर तुम्ही त्या टॅबला काय करू शकता, या टॅबला कलर देऊ शकता, तुम्हाला प्रोटेक्ट पण करता येतं, त्या शीटला पासवर्ड पण तुम्ही देऊ शकता. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला काय करायच्या आहे, शिकायच्या आहेत एक्सेलमध्ये. आता एक्सेलमध्ये जवळपास आपल्याला तीस फॉर्म्युले शिकायचे, एकही फॉर्म्युला मी सोडणार नाही. तीस फॉर्म्युले शिकायचे, बिल कसं बनवायचं एक्सेलमध्ये हे पण आपल्याला शिकायचं आहे. ठीक आहे, म्हणजे भरपूर गोष्टी तुमच्या अंदाजानंतर अलाइनमेंट सेटिंग कशी असते सगळ्या गोष्टी एवढं म्हणजे एम एस सी I टीच्या क्लासमध्ये पण आपण शिकत नाही, आपण फक्त सर्टिफिकेटसाठी एम एस सी I T करतो.
तसं जर पाहिलं प्रॅक्टिकली, माझ्याकडे भरपूर स्टुडंट असे येतात का प्रॅक्टिकली त्यांना काहीच जमत नाही. ही खरी गोष्ट आहे का खोटी गोष्ट आहे? ठीक आहे, एनिवे आपला तो काय संबंध नाही त्याच्याशी, पण जाऊ द्या. तर आपल्याला अशा पद्धतीने हे शिकायचंय. तर आतापर्यंत मी जे सांगितलं हे समजलं का तुम्हाला? कोणाला काय नाही समजलं मला परत विचारा. कोणाला कीबोर्ड माहित नसेल तर मी कीबोर्ड पण पूर्ण शिकवतो. आता आपल्याकडे आहे अजून पाच दहा मिनिटं. आहे का कोणी असं कम्प्युटरचा कीबोर्डचे बटन माहित नाही असं कोणी आहे का? सगळ्यांना माहिती आहे. कमेंट करा जर सांगायचं तुम्हाला थोडी भीती वाटत असेल किंवा लाज वाटत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये पण टाका, मी शिकवेल कीबोर्ड पण. ऍटलिस्ट तुम्हाला कीबोर्डची ओळख तरी पाहिजे सर्वांना. ठीक आहे, सगळ्यांना माहिती आहे कीबोर्ड. ओके, नो प्रॉब्लेम. चला आपण परत जाऊ. म्हणजे आतापर्यंत मी जे सांगितलं ते तुम्हाला समजलं. त्याच्यानंतर सपोज सगळ्यात महत्वाची सवय तुम्हाला इथून पुढे काहीही बनवल्यानंतर मी पहिले तुम्हाला बेसिक सांगून देतोय सगळं. ठीक आहे, सपोज मी इथं फक्त नाव टाकलं. ठीक आहे, हा माझा फक्त एवढ्या फाईलमध्ये मी डेटा टाईप केला. ठीक आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट असते का ती फाईल सेव्ह करणं. तर सेव्ह कुठून करायची? तर तुम्ही फाईल मेनूमध्ये जेव्हा जाता तर तुम्हाला इथं सेव्ह ऑप्शन येतो, तुम्ही इथून पण सेव्ह करू शकता. त्याच्यानंतर अजून एक ऑप्शन मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही इथून पण सेव्ह करू शकता. हे बघा टॉपला लेफ्टला दिसतंय का सगळ्यांना? इथून पण ती फाईल तुम्ही सेव्ह करू शकतात. ठीक आहे, प्लस सेव्ह करण्यासाठी, कोणतीही फाईल सेव्ह करण्यासाठी शॉर्टकट की आहे कीबोर्डवरून कंट्रोलची की दाबून ठेवायची आणि एस दाबायचा. काय दाबायचा? S, S for South Africa. ठीक आहे, मग सेव्ह जेव्हा आपण करतो इथं सेव्ह ऑप्शन सिलेक्ट केलं मी, मग इथं आपल्याला लोकेशन द्यावं लागतं कुठं सेव्ह करायचं. This PC म्हणजे काय, आपले ड्राईव्ह ओपन होतं, म्हणजे this PC वर जायचं. कोणतीच फाईल डेस्कटॉपवर सेव्ह करायची नाही, this PC वर डबल क्लिक करायचं. ठीक आहे, आणि डबल क्लिक करून जे तुमचे ड्राईव्ह असतील तिथे ती फाईल सेव्ह करायची. सपोज मी आता एफ ड्राईव्हला करतो सेव्ह. एफ ड्राईव्ह ओपन केला, मी त्याला नाव देतोय टेस्ट. ठीक आहे, आणि नाव द्यायचं त्या फाईलला. आता ही फाईल काय झाली, सेव्ह झाली. ठीक आहे, बघा आता हे मी क्लोज केलं. या बेसिक गोष्टी हे सगळ्यांना माहीत असतील, पण तरीही मी सांगतोय कारण काही लोक असतील ज्यांना नसतील माहीत. ठीक आहे, आणि एफ ड्राईव्हवर आपण सिलेक्ट सेव्ह केलं. बघा इथं सेव्ह झाली. इथून डायरेक्ट काय करायची, ओपन करायची. आता सपोज मी काय केलं, एवढाच डेटा केला होता आणि सेव्ह केली होती फाईल, आणि मी परत याच्यात आता डेटा टाकला, परत मी काय केलं, कंट्रोल दाबून ठेवलं आणि एस केलं. आता तुम्हाला परत ती फाईल काय म्हणता ना, नाव वगैरे निशी सेव्ह करायची नाही, पण ती सवय पाडून घ्यायची. नंतरून तुम्हाला फक्त सेव्ह म्हणायचंय. ठीक आहे, मग ते सेव्ह हो म्हणजे जो पण नवीन डेटा तुम्ही ऍड कराल त्याच्यानंतर तुम्हाला तिथं सेव्ह करायचा आहे. तर याच्यासाठी शॉर्टकट की वापरायची. पुन्हा पुन्हा तुम्ही इथं जाऊन क्लिक करणार, त्याच्यात वेळ जातो. तर कोणतीही फाईल मध्ये डेटा सेव्ह करण्यासाठी शॉर्टकट की आहे कंट्रोल प्लस एस, म्हणजे कंट्रोल की दाबून ठेवायची आणि एस दाबायचा, एस फॉर साऊथ आफ्रिका. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, कोणतंही सॉफ्टवेअर बंद करण्यासाठी कीबोर्डने. ठीक आहे, आता वेळ कमी आहे म्हणून मी तुम्हाला शॉर्टकट सांगतो आहे, मी आज कोणताच फॉर्म्युला शिकवत नाहीये. ठीक आहे, पण आपण एकदम खालून वरती चाललोय तर काही गोष्टी लक्षात ठेवा. तर कोणतंही सॉफ्टवेअर जर तुम्हाला कीबोर्डवरून इथून तर तुम्ही बंद करू शकतात, पण अजून कुठून बंद करू शकता? सपोज मला जे सॉफ्टवेअर ओपन आहे, सपोज मी इथं ओपन आहे, माझं करंट सॉफ्टवेअर जे आहे ते जर बंद करायचं असेल तर त्याच्यासाठी मी काय दाबणार, अल्टर की. ठीक आहे, अल्टर की दाखवली होती ना मी तुम्हाला कीबोर्डवर, जी पेज बारच्या शेजारी असते. हे बघा, ही अल्टर की, ए एल टी, पेज बारच्या शेजारी, हा पेज बार आहे आपला, याच्या शेजारी ही अल्टर की. तर अल्टर की दाबून धरायची आणि वरती इथं फंक्शन की असतात, F one, F two, F three या प्रत्येक कीबोर्डला असतात. तर याच्यातून अल्टर की दाबून ठेवायची आणि कोणती की दाबायची मी तुम्हाला सांगतो. बघा आता हे ऍप्लिकेशन माझं ओपन आहे करंट, अल्टर की दाबायची आणि एफ फोर की दाबायची, कोणती, एफ फोर, तर ते ती विंडो क्लोज होणार. असं करत करत तुम्ही जेव्हा सगळे ऍप्लिकेशन क्लोज करणार त्यावेळी तुम्हाला शटडाऊन पण तुम्ही अल्टर एफ फोर ने करू शकतात. सगळे ऍप्लिकेशन किंवा आपण ओपन केलेल्या सर्व फाईल क्लोज झाल्यानंतर ज्यावेळी तुम्ही अल्टर एफ फोर करता त्यावेळी तुमचा कम्प्युटर पण शटडाऊन होतो किंवा शटडाऊन करू शकतात तुम्ही कीबोर्डने. तर मी आज काय शिकवलं तुम्हाला, एक्सेल सुरू केलं, एक्सेल मधले तुम्हाला मी बेसिक गोष्टी सगळ्या सांगितल्या, कशाला सेल म्हणायचं, रो कसा असतो, कॉलम कसा असतो, त्याच्यानंतर शॉर्टकट की सांगितल्या दोन, एक सेव्ह करण्यासाठी कंट्रोल एस आणि सगळे सॉफ्टवेअर किंवा कोणतंही सॉफ्टवेअर क्लोज करण्यासाठी alter plus F four, control plus S save करण्यासाठी आणि अल्टर प्लस एफ फोर कशासाठी, क्लोज करण्यासाठी. तर हे तुम्हाला समजलं का आजचं? पुढच्या लेक्चर पासून आपलं काय सुरू होणार, फॉर्म्युले सुरू होणार.
आणि फ्रायडे पासून आपली रिव्हिजन सुद्धा होणार. तर कोणाला काही अडचण, कोणाला काही नाही समजलं आतापर्यंतच?
सर, मला नाही समजलं, मी let चालू केलं, म्हणजे लेट लिंक चालू झाली.
का बरं लेट झालं?
सर, म- मी दुसऱ्या याच्यावर निघून गेले होते युट्यूबवर.
अरे हा, त्या मेसेजमध्ये दोन लिंक होत्या ना, मी मागचं लेक्चर पण टाकलं होतं.
हा, तर मी ते क्लिक केलं ना, मग तिकडे झालं, नंतर लक्षात आलं की तुम्ही इथे.
अ, युट्यूबची लिंक नाही टाकली तर चालेल का? काय म्हणणं आहे सगळ्यांचं?
हो सर, चालेल.
चालेल ना?
हो सर, नका टाकू युट्यूबची.
हा, कारण ज्याला पाहिजे तो बघल आपोआप शोधून.
हो.
ठीक आहे, मी युट्यूबची लिंक उद्यापासून टाकणार नाही, त्याच्यात फक्त आपली झूम ऍप्लिकेशनचीच लिंक राहील. ठीक आहे, म्हणजे कन्फ्युजन नको.
हा, ते कनेक्ट
हो, चालेल.
आणि
सर माझं
काय बाळा?
चालेल की.
कनेक्ट होत नव्हतं माझं
ओके ओके, ठीक आहे ना, काही प्रॉब्लेम नाही ना.
झूमवर.
आपण हे लेक्चर टाकणारच आहे ना याच्यावर, युट्यूबवर.
अच्छा.
ठीक आहे, तर ते लेक्चर मी पर्सनली तुम्हाला पाठवून देईल.
ठीक आहे, ठीक आहे.
काय नाव आहे तुमचं?
चालेल. योगिता प्रसाद.
ओके ओके, ठीक आहे. ते योगिता प्रसाद ना?
हर्ष प्रसाद.
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हा.
मी पाठवून देईल, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, आणि मग तुम्ही शुक्रवारी मला विचारू पण शकतात, काय नाही.
हो sir.
बाकीच्यांना समजलं का? सोनाली, काय म्हणणं आहे तुमचं, बोला.
हो.
ओके, सोनाली समज सगळ्यांना समजलं आहे. काही काही समजलं नसेल तर विचारत जा.
समजलं सर.
आपले आता प्रॅक्टिकल लेक्चर चालू होतील. मी आता फक्त बेसिक क्लिअर केलं ना, असं एक एक करत आपण एक एक सब्जेक्ट संपवणार आहोत. ठीक आहे, आणि शुक्रवारी मी रिव्हिजन घेईल आणि उद्यापासून मी, ठीक आहे, तर आपण थांबायचं आज इथं.
हो.
ओके, चलो, thank you very much.
Thank you sir.
Thank you sir.
Thank you sir.
Thank you, thank you.